तुम्ही तुमची मुलं व्यवसायाला लावा, तुम्हाला प्रॉपर्टी आहे, उद्योग व्यवसायाला लावा, चांगले संस्कार करा. आमची जर लेकरं बघितली तर कुठल्या हॉटेलमध्ये पुरी भाजी सुद्धा खायला लोक दिसणार नाही. दाखवा मला कुठल्या हॉटेलमध्ये तर गेली का आमची. परंतु विनाकारण एखाद्याच्या मुलांना बदनाम करण्याचं षडयंत्र या ठिकाणी रचू नये असं मी या ठिकाणी.
श्रावण सुरू झालेला आहे. सर्वांना श्रावणाच्या शुभेच्छा. शुभेच्छा देत असताना श्रावण पाळा, उगाच हॉटेलात जाऊन पुरी भाजी खाऊ नका. आणि पुरी भाजी खाणं हे सुद्धा आता नाव ठेवायचं लक्षण झालं असं कळलं. माझ्या माहितीप्रमाणे या गावात पूर्वीपासून चार पिढ्या तर बघतोय की सकाळची वसुंधराची पुरी भाजी, त्याच्याही आधी मानेंची पुरी भाजी, अशा अनेक हॉटेलांच्या पुरी भाजी या फेमस आणि घरच्यापेक्षा हॉटेलात जाऊन जास्त टेस्टी असतात म्हणूनची सवय ही बार्शीकरांची पुरी भाजी ही पारंपरिक नाश्त्याचं खाद्य. काही जणांना आता लाज वाटते ती खाणं म्हणजे सुद्धा. असो, अधिवेशनाच्या काळात पीक विम्याच्या बाबतीतले.